मी Sajid Sarguroh, रत्नागिरि जिल्हा युवक कॉंग्रेस अध्यक्ष. आज पत्रकार परिषदेचा बेसिक मुद्दा म्हणजे की गेल्या वेळी आपण नगरपालिके क्षेत्रात असणाऱ्या पाणी पुरवठा विभागासंदर्भात आपण आवाज उचलला होता आणि जॅकवेल रिगार्डिंग आपण एक मुद्दा ठेवला होता की ज्या पद्धतीचा जॅकवेल किंवा ज्या पद्धतीचा पाणी पुरवठा होत नाही लोकांना किंवा दुष्परिणाम जो होत आहे पाण्यासाठी, तर त्या कारणामुळे आपल्याला एक जॅकवेलची स्थापना केली पाहिजे आणि असणाऱ्या त्या अवतीभोवतीचे जेवढ्या भागात राहणारे लोक आहेत त्यांना पाणी पुरवठा सुरळीत झाला पाहिजे, कारण का पाणी पुरवठा हा त्यांचा अधिकार आहे. त्या बेसिसवरती तातडीने मंजुरी भेटली, त्याचा 10 कोटी रुपयाची निधी पण आली, त्याच्यानंतर त्याचा टेंडर निघाला आणि आज टेंडर होऊन त्याची कॉम्पिटिशन पण झालं आहे. त्याचं आचारसंहिता संपल्यानंतर टेंडर उघडून त्याचं काम सुरू केलं जाईल. माझं त्या संदर्भात त्या अधिकाऱ्यांजवळ बोलणं झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की येत्या काही वर्षभरात, 6 महिन्याचं त्यांनी सांगितलं, पण वर्षभरात जॅकवेलचं काम पूर्ण होऊन लोकांना पाणी सुरळीत जाईल. दुसरा मुद्दा की नगरपालिकेमध्ये कुठल्याही पद्धतीचं डिसिप्लिन किंवा मॅनेजमेंट नाही, हा माझा थेट त्यांना एक प्रश्न पण आहे आणि एक आव्हान पण आहे, जेणेकरून ज्या परिसरात चिपळूण नगरपालिकेच्या क्षेत्रात जे भाग येतात त्याच्यामध्ये कचरा असू दे, तुमची साफसफाई असू दे, काही असू दे, त्याच्यासाठी त्यांना सांगायला लागते की बाबा तुम्ही आज हे साफसफाई करा, तुम्ही ते करा. हे सांगण्याचं कारण का का तेवढं तुम्हाला समजत नाही का? नगरपालिकेचं काम काय हे त्यांना समजलं पाहिजे. आता नगरपालिकेच्या व्यतिरिक्त MSCBवर येऊया. MSCBचा मुद्दा म्हणजे असा आहे की आता नवीन MSCBने मुद्दा काढला आहे की तुम्ही ॲडिशनल 2 बिलं भरा, डिपॉझिटच्या रूपरेषेअंतर्गत तुम्ही ॲडिशनल 2 बिलं भरा, बिलासोबत तुम्ही त्यांनी ते पाठवून दिले की तुम्ही ते भरल्यानंतरच पुढची तुम्हाला लाईन दिली जाईल किंवा तुमचे मीटर कनेक्शन काढून घेऊन जातील, हे अशा पद्धतीने त्यांनी आव्हान दिलं आहे. त्यांना मी प्रश्न पण विचारला उत्तर की बाबा सर, जर समजा एखादा व्यक्ती थकीत नाही, रेग्युलर आहे, मग त्याच्याजवळ तुम्ही डिपॉझिट घ्यायचा काय संबंध आला? तो थकीत आहे, 3-3 4-4 महिने त्याच्याकडनं तुम्ही डिपॉझिट घेताय तर समजत येतोय. आमच्या भागात कोकणात वीज प्रकल्प आहे, कोकणात वीज तयार होते, पण त्याचा फायदा आपल्या कोकणवासियांना होत नाही. हा सातत्याने मी त्यांच्याकडे प्रश्न विचारला, त्यांनी त्याचा काय उत्तर अजून दिलेला नाही. दुसरा, आता पावसाळा येतोय, कोयन्याचं पाणी कोकणासाठी तुम्ही सोडाल, त्याचा दुष्परिणाम कोकणांना होणार, तिथल्या राहणाऱ्या लोकांना नुकसान होणार. मग आपत्कालीन वेळी जे पैसे येतात ते करता का तुम्ही? ते काय केलेत आत्तापर्यंत त्याचा काय हिशोब नाही. आम्हाला तो हिशोब पाहिजे. त्यासाठी मी RTI पण त्यांना दिला, माहितीच्या अधिकारात त्यांना दिला की मला 2021पासनं ते 2024पर्यंत काय आपत्कालीन पैसे आलेत त्याचा तुम्ही मला MSCBने हिशोब द्यायचा आणि मला दाखवायचा की कुठं वापर केलेत. तिसरा बेसिक मुद्दा एंड्रॉन ब्रिज रिगार्डिंग. आपण गेल्या वेळेला काही पत्रकार पण आमच्यासोबत होते, त्या पत्रकारांनी तोही विषय उचलून धरला, तो मार्गी लागला, 1 कोटी 75 लाख रुपये मंजूर झाले, त्याचं काम झालं. सेकंड फेजमध्ये आता पायलिंग त्याची सुरू आहे, पण त्यांनी मला सांगितलं होतं की 6 महिन्याच्या आतमध्ये एंड्रॉन ब्रिजचं काम चालू पूर्ण होऊन आपण ते लोकांच्या सोयीसाठी सुरुवात करू. आता त्याचा असं आहे की तिसरा फेस अजून त्यांचा चालू झालेला नाही आहे, म्हणजे हा पाऊस पण गेला. असणारे PWDचे अधिकारी मेन रामशे साहेब ह्यांची हलगर्जीपणेमुळे आम्हाला हा त्रास सहन करावा लागतोय. आणि जर का ह्या पावसाळ्यात हा ब्रिज पूर्ण झाला नाही आणि जर समजा 2021 सारख्या जुलैच्या महिन्यात जो आलेला फ्लड आहे त्याला जर आम्हाला सामोरे जायला लागलं तर त्याचे जबाबदार हे रामशे साहेब असतील, PWDचे अधिकारी असतील, कारण का एकही फोन उचलत नाही आणि एकही रिप्लाय देत नाही. हे त्यांची हलगर्जीपणामुळे होतोय हे आम्हाला समजत येते. चौथा की असणारे आपले स्थानिक आमदार शेखरजी निकम साहेब 9 जुलै 2023 रोजी शिरगाव येथे फ्लडमध्ये अपघातात, म्हणजे फ्लड बोलण्यापेक्षा पोहता पोहता दोन पोरं अपघातात मयत झाली. आता जी पोरं अपघातात गेली त्याच्यावरती राजकारण करणं हे योग्य नाही. ठीक आहे, त्यांची मोनोपॉली त्यांच्याकडं आमदार म्हणजे 9 जुलैला जी पोरं एक्सपायर झाल्यानंतर त्यांनी लगेच पेपरामध्ये जाहिरात दिली की 5-5 लाख रुपये त्यांच्यासाठी मंजूर. आता पुढच्या या 9 जुलैपर्यंत एक वर्ष होईल, पण अद्यापही एक रुपया भेटलेला नाही. माझं काय म्हणणं आहे सर, शेखर निकम आमदार म्हणून व्यक्ती चांगले आहेत, पण ज्या पद्धतीचे काम कार्यसम्राट बोललं जातो त्याच्या नावावरती आम्हाला वाटतं फक्त आश्वासन आहे. जर बघायला जावाल तुम्ही तर नगरपालिके क्षेत्रात नाही आहे, बस स्टँडमध्ये लोक उन्हातान्हात उभे राहत आहेत, पावसात उभे राहत आहेत, मग ते काय तुमचं काम नाही का? भाजी मंडळी सोडून लोक रस्त्यावर बसतायत, ते काम आमदारांचं नाही का? मी त्यांना आरोप नाही करत आहे, माणूस म्हणून व्यक्ती चांगली आहे, पण काम मला दिसत नाही. मला हे कामं झाली पाहिजेत. हे का माझ्या का वैयक्तिक आहेत काय? का मच्छी मार्केटची लोकं इथं रस्त्यावर बसतायत, त्याचा दुष्परिणाम होतोय, मटण मार्केटचं पाणी रस्त्यावर येतंय, हे कोण बोलणार, हे कोण करणार? हे माझे प्रश्न आहेत सगळे आणि हे प्रश्न मी आज तुमच्यासमोर मांडलेत. MSCBचा पण विषय ह्यांनी घेऊन बसला पाहिजे. तुम्ही जाता अधिवेशनात कितींदा विषय मांडला हा आम्हाला दाखवून द्या एकदा तरी. आमदारांचं काम काय आहे की अधिवेशनमध्ये आज आम्हाला त्रास होतोय त्याचा. आज जो व्यक्ती 8,000 रुपये कमवतोय त्याला 3,000 रुपये बिल भरणं शक्य आहे का? 2,000 रुपये तुम्ही बोला ना, तुम्ही बोलत का नाही? तुम्हाला जर कुठं त्रास असेल आम्ही आहो ना, आमच्या मतदान आम्ही आमच्या क्षेत्रात राहणाऱ्या जेवढ्या लोकांनी जो मतदान केलं आहे त्यांच्या अधिकार अंतर्गत आम्ही बात बोलतोय की आज जर तुम्हाला तिथं कमी पडली तर आम्ही तुमच्यासाठी रस्त्यावर बसू, तुम्ही आम्हाला सांगा. पण अशी वेळ आणू नको की तुमच्या मुले आम्हाला रस्त्यावर बसायला लागेल. ही वेळ आणू नका, ही आमची रिक्वेस्ट आहे. आम्ही त्याच रिगार्डिंग आम्ही आज ते तुम्हाला मुद्देसूद बोलतोय. मला एकही मुद्दा असा नाही बोलायचा आहे की हे काय आहे ते काय आहे. मला जे बेसिक मुद्दा आहे ते घेतलंच पाहिजे आणि हे केलंच पाहिजे. ज्या पद्धतीत नगरपालिके क्षेत्रात आता काही पत्रकार आहेत जी लोकं पत्रकारिता सोडून पण आपल्या स्तरावरती काम करतात की लोकांची गैरसोय नको होऊ दे, की बाबा आज मला पुढे येऊ दे, की पत्रकार आहेत म्हणून असं करत नाही ते. आज आमच्या चिपळूणची सभ्यता आहे, कोकणाची सभ्यता आहे की बाबा शांत स्वभावाने राहणारी व्यक्ती, म्हणून आज सगळं एकदम शांत आहे. आज तुम्ही ज्या भागात बसलाय, ज्या काँग्रेसच्या ऑफिसमध्ये बसलायत त्या भागामध्ये आज 20 वर्ष झाली ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे, का नाही सॉल्व काढलात?
आपण नवीन चेहरा का आणतोय? 5 वर्षानंतर नवीन चेहरा का आणतोय? फिल्ट्रेशन का करतोय की बाबा नाही चेहरा बसला पाहिजे, काम होईल. पण कामच दिसत नाही आहे. आम्ही जाणार कुणाकडं? आम्ही जर लोकप्रतिनिधी निवडला आहे तर तो लोकप्रतिनिधी असला पाहिजे. ह्याच्या पुढेही आम्ही लोकप्रतिनिधी निवडताना अगोदर काम करून घेणार, नंतर लोकप्रतिनिधी निवडणार, हे आमचं असं एक मत आहे. मला बाकी कुणाच्यावरती काही टिप्पा, मला केंद्राच्या सरकारवरती किंवा Maharashtra च्या गव्हर्नमेंटवरती नाही. माझं एक मत आहे की मी ज्या विधानसभेमध्ये राहतोय, ज्या त्यामध्ये माझे लोकप्रतिनिधी आहेत, मी त्यांच्याकडेच प्रश्न विचारणार. साहेब हा विषय झाला आहे, काय करायचं? आज बजाज फायनान्सच्या रिगार्डिंग लोक आत्महत्या करायला निघालेत. 17-17, 16-16 वर्षाची लोक पोरं आहेत, त्यांची सरळ सरळ त्यांची सिव्हिल बाद केली नाहीत. पुढं भविष्यात काय करणार ते 5-5 हजारासाठी? तुम्ही हे जे संस्था आहे किंवा तुम्ही हे बजाज फायनान्स आहे, तुम्ही घेऊन बसा ना. गव्हर्नमेंट RBIचा जो कायदा आहे की 3 हफ्त्यानंतर तुम्ही MPIमध्ये अकाउंट टाकताय किंवा तुम्ही लिगली नोटीस काढताय, तुम्ही 1 महिन्याच्या आतमध्येच त्यांना धमकी देताय. आज बजाज फायनान्सवाले हे गुंडेशाहीवर उतरलेत, मग ह्यांच्या काय इलाज करणार? आज हा काय विषय आमदारांचा नाही का? आमदारांनी हा विषय घेतला पाहिजे की नाही पाहिजे? हे आमचे टॉपिक आहेत. जे 2 पोरं मयत झाली आहेत त्याच्यावरती तुम्ही राजकारण करताय, त्यांना 1 रुपया नाही भेटला आहे, मग कशाला तुम्ही पेपरात जाहिरात द्यायची? तुम्ही देऊ नका ना जाहिरात, पहिले द्या आणि नंतर जाहिरात द्या, आम्हाला काही वाद नाही. पण ज्या पोरांना मयत झाली आहे त्यांच्यावरती राजकारण करणं योग्य नाही, हे माझं मत आहे. हे कुठंतरी तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मला काही घेणं देणं नाही, माझं स्पष्ट मत आहे, ह्यांच्यासमोर जर मुख्यमंत्री पण बसले तरी मी प्रश्न विचारणार, माझा तो अधिकार आहे, मला संविधानाने दिला आहे आणि माझं असंच काम आहे, जो काम नाही करणार मी त्याला विचारत राहणार. लोकांना त्रास होतोय. मॅनेजमेंट हा फॅक्टर, कुठलाही तुम्ही बिझनेस करा, कुठलाही काम करा, त्याच्यामध्ये मॅनेजमेंट नसेल तर काहीच नाही. आता पावसाळा आला, तुम्ही याल आता बसाल, हां मग आपत्कालीन सेवेसाठी काय करायचं? अरे आपत्कालीन सेवेसाठी तुम्ही काय करताय? तुम्ही लोकांच्याकडे सजेशन घेण्यापेक्षा तुम्ही 1 महिना अगोदर याची तयारी केली पाहिजे. पाऊस येतोय, मग आपल्याला काय करायचं आहे, 1 महिन्या अगोदर तुम्ही तो बसवला पाहिजे. आता काल तुम्हाला एक सांगतो, मी पेपरात जाहिरात दिली कुठली, की ज्या फांद्या, जे झाडं च्या आतमधनं वायरी गेल्या आहेत ते तुम्ही झाडाचे फांद्या मारा. काल संध्याकाळी मीटिंग लावली, तिकडे MSCBचे अधिकारी आहे, नगरपालिकेचे अधिकारी बसले. माझं काय म्हणणं आहे, मी का बोलायला, तुम्हाला तेवढं समजत नाही, तुम्ही त्या भागाची पाणी करत नाही, लाईट बिल घ्यायला लोकांच्या घरापर्यंत जाताय, कर आकारणीसाठी घरापर्यंत जाताय, गाड्या घरापर्यंत जात आहेत, मग तुम्ही हे का करताय? मग तुम्हाला त्रास कुठं आहे? मग तुमची अडचण काय आहे? तुम्ही आता नवीन काढलाय 5% इंटरेस्ट, कुठला? नगरपालिकेने, बरोबर ना? करावरती 5% इंटरेस्ट, तुम्ही ते पण वसूल करताय. मग तुम्ही लोकांना सोय का नाही देत, त्यांची सुविधा का नाही करत प्रॉपर? तुम्ही केली पाहिजे, हे तुमचं काम आहे. आज प्रशासकीय अधिकाऱ्यांनी काय केलं पाहिजे? तुम्ही एवढ्या मोठ्या पदावरती बसताय, एवढ्या खुर्च्या घेऊन बसताय ना, मग तुमचं काम आहे की फॉर्मॅलिटीज आणि तुमचा मॅनेजमेंट हे प्रॉपर असले पाहिजेत. लाईनीत लोक उभे राहून तुमच्याकडे येतील, साहेब जरा काम करा. मला एक गोष्ट सांगा, मी तुमच्या दरवाजावर काय येऊ? जर मी जर भाजी घेतोय तर मी तिथं पैसे देतो, तर मी भाजी घेऊनच जाईन ना, की मी बाबा पैसे भरतोय म्हणून तुम्ही तुमच्या मनमर्जीने काम कराल, हे योग्य नाही.
तुझा सगळा रोख आहे तो.